नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या घडीची सगळ्यात तर राजकीय गोटातून महत्त्वाची बातमी आलेली आहे. ठाकरे गटामध्ये पार पडलाय सगळ्यात मोठा पक्षप्रवेश. एकाच वेळेस शिंदे, अजित पवार आणि भारतीय जनता पक्षाला बसलाय मोठा दणका. सविस्तर वृत्त पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात मोठा पक्षप्रवेश पार पडला. मराठीतील सिनेस्टार kiran mane यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत आज ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी बोलताना kiran mane म्हणाले की सामाजिक भूमिका मांडताना अचानक हा राजकीय स्टँड का घेतला याचं अनेकांना आश्चर्य वाटत असेल, परंतु राज्यातील गढूळ झालेल्या वातावरणाच्या विरोधात फक्त उद्धव ठाकरे हे एकटेच लढताय, त्यामुळे त्यांच्या या लढ्यात साथ देण्यासाठी आपण ही राजकीय भूमिका घेतली असल्याचं kiran mane यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आपण साधारण माणूस असून उद्धव ठाकरे आपल्याला जी जबाबदारी देतील ती आपण समर्थपणे पार पाडू असं वक्तव्य kiran mane यांनी सांगितलं. तसेच बीड जिल्ह्यातील गजानन कदम आणि मुंबईतील मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी shivsena ubt पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशानं ठाकरे गटाला बळ मिळेल का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.